डॉक्टर राजेंद्र बी कोळी प्राचार्य, अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेची अनंतराव पवार कॉलेज ऑफ आर्किटेक्चर, पर्वती, पुणे. शिबिर स्थळ मुक्काम पोस्ट पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. अध्यक्ष श्री प्रमिलाताई गायकवाड, सरचिटणीस, अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषद, पुणे. प्रमुख पाहुणे आर्किटेक्ट पुरुषोत्तम डोईजोडे, संचालक, CMI senior architect department, Khadki, Pune. Shri Ketan Kank, कार्यकारी संचालक, संचालक, शिववर्धन नॉलेज फाउंडेशन, पुणे. दिनांक 3/01/2025 रोजी संध्याकाळी माननीय संतोष आबा काकडे यांच्या हस्ते कार्यक्रमाची सांगता झाली. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.
भारतीय मराठा शिक्षण परिषदेचे अनंतराव पवार कॉलेज ऑफ एज्युकेशन यांच्या संयुक्त विद्यमाने NSSचा कॅम्प पांगारे, तालुका पुरंदर या ठिकाणी आलेला आहे आणि गेल्या 4-5 दिवसामध्ये विद्यार्थ्यांच्या सहकार्याने पांगारे गावातील नागरिकांशी त्यांनी संवाद केला, वेगवेगळ्या प्रकारची कामं केली आणि त्या कामाच्या माध्यमातून आपले कॉलेज जीवनातील सर्व विद्यार्थी मित्रांनी या ठिकाणी आपली एक नवी ओळख तयार केली. या कॅम्पबद्दल आपल्याला माहिती देतील या कॅम्पच्या NSSच्या विभागाच्या प्रमुख अर्चना लडकर.
नमस्कार, मी अनंतराव पवार कॉलेज ऑफ आर्किटेक्चर NSS विभागाची प्रोग्राम ऑफिसर. आमचा कॅम्प 25 जानेवारी ते 21 जानेवारी 2025 असा आयोजित आहे इकडे आणि आज आमचा समारोपाचा कार्यक्रम, उद्या आमचा शेवटचा दिवस आहे. तर या गावामध्ये आम्ही बरेच प्रोग्राम या प्रकल्प या कॅम्पमध्ये हाती घेतले होते. तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आम्ही सगळेच्या सगळे मार्गी लावलेले आहेत. त्याच्यामध्ये गावामधील सगळ्यात महत्त्वाचं जे होतं ते प्लास्टिकचं कलेक्शन. त्याच्या आधी आम्ही ट्रेनिंग घेतलं होतं आणि ट्रेनिंग द्यायला पण आम्हाला प्रसिद्ध अनुष्का कचबजे मॅडम म्हणून आहेत, त्यांनी सस्टेनेबलवरती खूप काम केल्यानंतर त्यांनी आम्हाला ट्रेनिंग दिलं आणि बऱ्यापैकी मुलांना त्याचा अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी पुढे प्रोत्साहन दिलं आणि बऱ्याच मुलांनी त्याचा अवेअरनेस पण क्रिएट केला आणि खूप छान प्रमाणात त्याचा गावकऱ्यांकडून पण त्याला प्रतिसाद लाभला. तर आम्ही जवळजवळ 50 एक प्लास्टिकच्या बॅग ज्या रिसायकल होऊ शकतील असे आम्ही कलेक्शन केलेलं आहे आणि ती त्या बॅग नंतर कंपनी त्या घेऊन जाणार आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही मेडिकल सर्वे केलेला आहे. गावामध्ये डिजिटल लिटरसी या वर्षीचं आमचं ते ब्रीद होतं की हे याच्यावर काम करायचं, तर त्याच्यावरती आम्ही सर्वे केलेला आहे. त्यानंतर गावातल्या शाळा जी आहे गावातली, त्या स्टुडंटसाठी आमच्या मुलांनी पण कम्प्युटर आणि बाकी सांस्कृतिक कार्यक्रमासाठी पण पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. आणि बाकी महिलांसाठी पण आम्ही एक वुमन एम्पॉवरमेंट, महिलांनी येऊन इकडे ओपन अप व्हावं आणि त्यांचंही असं छान त्यांना एन्जॉय करता यावं असंही आम्ही प्रोग्राम अरेंज केलेला आहे. तर असे सगळे कार्यक्रम आमच्या ह्या कॅम्पमध्ये पार पडलेले आहेत.
माजी उपसरपंच दामोदर काकडे.
सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे व अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेचे अनंतराव पवार कॉलेज ऑफ आर्किटेक्चर पर्वती त्यांचे जवळजवळ 3 वर्ष आणि हे तिसरं वर्ष आहे की आमचं पांगार. तर पहिल्या वर्षीसुद्धा आम्हाला अपेक्षा नव्हती की बाबा ही सिटीतली मुलं आहेत, अशी काम करतील. हे आमचा दाराची आलं पालखीचा रोड, म्हणजे नेमकं यात्रेच्या वेळेस ते कॅम्प आल्यामुळे आम्हाला त्या कॅम्पचा साफसफाईचा याचा फायदा गावाला चांगला म्हणजे तिन्ही वर्ष झालेला आहे. आणि मुलेसुद्धा सिटीतली असली तरी चांगली खेडेगावातली ह्याच्यात काम करतात. तिन्ही वर्षाचा अनुभव आहे त्यांना. वर त्याला सुद्धा आपण त्या दाराच्याला सुद्धा साफ करायला ते पालखीच्याला मुलं गेली. आता सुद्धा गावातला सकाळी त्यांनी मुली होत्या, हे होत्या, म्हणजे चांगल्या हायफाय शिक्षण घेतलेल्या हायफाय घरातल्या मुली होत्या, तरी त्यांनी हातात सॉक्स घेऊन पिशव्या घेऊन त्या मुली गावातलं खरंच प्लॅस्टिकचं जे मॅडमने राबवलं होतं ते चांगलं कौतुकास्पद आहे. आणि त्या सगळ्या मुलींनी बॅगा हातात घेऊन दोन दोन मुली, काय एका मुलीच्या हातात मी दोन बॅगा पाहिल्या सकाळी मला. म्हणजे असं कलेक्शन त्यांनी उकंड्यात सुद्धा असं जाऊन की असे गाणे काय असे नाही, हातात मोजी होते त्यांनी, म्हणजे ते चांगल्या प्रकारे बॉटल होत्या पाणी बिसलरीच्या, म्हणजे कचरा मंदिरापुढं होता पडलेला, तो सगळा कचरा मुलींनी वेचून त्यांचं आल्यावर आम्ही पाहिलं तर बराचसा कचरा गावातला कलेक्शन केलेला आहे. आणि म्हणजे कौतुकास्पद गोष्ट म्हणजे की चांगल्या प्रकारे मॅडमला सुद्धा त्या कॅम्पचा अनुभव आहे चांगला असल्यामुळे कुठल्याही 3 वर्षात म्हणजे गावात सुद्धा चांगल्या प्रकारे त्यांनी मार्गदर्शन मुलांना झालं. मुलांनी सुद्धा 3 वर्षे गावात अजिबात कुठली तक्रार झाली नाही. बाहेरची मुलं सिटीतली आली तरी त्यांनी आपलंच गाव समजून 3 वर्ष चांगल्या प्रकारे कॅम्प केलेला आहे आणि ह्याची जाणीव आम्हाला ती उणीव ही नक्कीच जाणवली.
व्यवस्थितपणे कॅम्प अतिशय व्यवस्थितपणे पार पडला.
नमस्कार, मी प्राध्यापक शिवाजी पाचरणे, जिल्हा समन्वयक, पुणे जिल्हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि प्राध्यापक जेधे कॉलेज. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे अशी शिबिरं पुण्याभोवताली जवळजवळ 200 गावामध्ये आयोजित केली जातात. याचा मुख्य उद्देश शहर आणि गाव यामधली दरी कमी व्हावी. सगळ्यात महत्त्वाचं आहे की ग्रामीण भाग समजून घेता यावा आणि ग्रामीण भागातही तंत्रज्ञान आहे, ग्रामीण भागातही ज्ञान आहे, ग्रामीण भागातील व्यक्ती आहेत, कृषी तंत्रज्ञान आहे, जलव्यवस्थापन आहे, पीक पद्धती आहे, अशा अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी गावाकडे मुक्कामी राहणं गरजेचं आहे. तिथला समाज समजून घ्यावा, तिथली संस्कृती समजून घ्यावी, तिथला इतिहास समजून घ्यावा. आणि याचा सगळ्याचा मुख्य उद्देश आहे की व्हिजन 47 विकसित भारत हे आपल्याला घडवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल 17 याच्यामध्ये आपल्याला नो हंगर आहे, पर्यावरणाचा विकास आहे, अशा अनेक गोष्टी एकत्रित करायच्या आहेत. अनंतराव पवार कॉलेजला गेले अनेक वर्षे मी भेट देतोय आणि पर्यावरण विषयक व समाजासाठी उपयोगी असे अनेक उपक्रम ते राबवतात. गेल्या वर्षी या ठिकाणी पर्यटन विकास, यावर्षी प्लास्टिक मुक्त ग्रामीण भाग असे उपक्रम राबवत आहेत. यातून तरुणांनी ग्रामीण भाग समजून घेतला तर भविष्यातील भारत सुदृढ बनवण्यासाठी या विद्यार्थ्यांचा एक उत्कृष्ट नागरिक म्हणून चांगला उपयोग होऊ शकतो. आणि असे विद्यार्थी घडण्यासाठी अख्ख्या भारतभर राष्ट्रीय सेवा योजना खूप मोठ्या प्रमाणात काम करत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अशा उपक्रमांना सर्वतोपरी खूप मोठ्या प्रमाणात मदत करत आहे आणि या ठिकाणी असणाऱ्या लडकत मॅडमसारखे अनेक कार्यक्रम अधिकारी याच्यामध्ये स्वतःचा वेळ देऊन विद्यार्थ्यांच्या विकासासाठी काम करत आहेत. सगळ्यात आनंदाची गोष्ट की या पांगारे गावाचे सरपंच, माजी सरपंच, ग्रामसेवक तसेच काही शिक्षक आणि सर्व ग्रामस्थ या मुलींना आणि मुलांना खूप मोठी मदत करत आहेत. विशेष म्हणजे शहरातून आलेल्या मुलीही ग्रामीण भागातल्या मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित करत आहेत. ग्रामीण भागातल्या महिलांच्या आरोग्याची काळजी घेऊन त्यांनाही सपोर्ट करत आहेत आणि एक सांस्कृतिक वारसा निर्माण करण्यासाठी इथल्या तरुणाशी पण संवाद साधत आहेत. खरंच सक्षम युवक घडवण्यासाठी सगळ्यात मोठी कार्यशाळा म्हणजे हे 7 दिवसाचं राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर आणि अशा शिबिरातून तरुण घडत आहे. मी या ग्रामस्थांचा मनापासून आभार मानतो आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचाही आभार मानतो, अशा संधी आम्हाला उपलब्ध करून दिल्या.